हॅलो फ्रेंड्स, Unique Commerce Academy च्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो काही विषय आहे, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, या विषयामधील जो आपला नेक्स्ट IMP question आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या प्रश्नाचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की तुमच्या HSC board exam 2026मध्ये विचारले जाऊ शकतात. ते प्रश्न मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी 11वीपासून तर MCOMपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो विषय होता, विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स, यामधील जो आपला प्रश्न दुसरा ब होता, फरक स्पष्ट करा, या प्रश्न जे काही IMP प्रश्न होते आपण समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता पुढचा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो आपला प्रश्न आहे, प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता मुलांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त प्रश्न समजून घेणार नाही, तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्या बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे की जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील तेही आपण समजून घेणार आहोत. तर बघा, प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 5 पैकी 3. 5 प्रश्न तुमच्या प्रश्नपत्रिकेत असतील, तुम्हाला 3 लिहायचे आहे आणि गुण आहे 12. म्हणजे मुलांनो, जो एक तुमचा खाली प्रश्न उत्तर लिहा असेल तो असेल 4 मार्काला. आता तुम्हाला सांगितलं, ज्यावेळेस तुम्ही प्रश्न लिहायला सुरुवात करतात त्यावेळेस तुमच्या प्रश्नाचं मार्काचं वेटेज किती आहे याचा पहिले अभ्यास करायचा आणि मगच प्रश्न लिहायला सुरुवात करायची, कारण प्रश्नाचं उत्तर किती लिहायचं हे त्या प्रश्नाच्या मार्कावर अवलंबून असतं, हे विसरायचं नाही. तर बघा, आता आपण समजून घेऊया. प्रश्न तिसरा आहे बघा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 5 पैकी 3, गुण 12, म्हणजे एका प्रश्नाला 4 मार्क आहे, हे आपल्याला क्लिअर आहे. तर बघा, समजून घेऊ आपण. पहिलं काय बघा, स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व स्पष्ट करा. त्यानंतर 2 नंबर आहे उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2 नंबरचा प्रश्न आहे उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यानंतर 3 नंबर आहे मागणीचे प्रकार स्पष्ट करा. 3 नंबरचा प्रश्न आहे मागणीचे प्रकार स्पष्ट करा. आता मुलांना तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं बघा, मागणीच्या प्रकारमध्ये अप्रत्यक्ष मागणी, प्रत्यक्ष मागणी, पूरक मागणी, हे आपण काही मागणीचे प्रकार बघितले होते, त्याच्यातले तुम्हाला फरक स्पष्ट करा मध्ये तुम्हाला सांगितलं, तुम्ही इथे क्लिअर करा, तुम्हाला फायदा तिथे होणार आहे, तुम्हाला मागील लेक्चरमध्ये आपण सांगितलं होतं. त्यानंतर 4 नंबर आहे मक्तेदारीचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर 5 नंबर आहे निर्देशांक रचनेच्या पद्धती स्पष्ट करा. 5 नंबर काय आहे, निर्देशांक रचनेच्या पद्धती स्पष्ट करा. त्यानंतर 6 नंबर आहे राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा.
6 नंबर काय आहे? राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. त्यानंतर 7 नंबर आहे सरकारी अंदाजपत्रकाचे प्रकार आणि महत्त्व स्पष्ट करा. आता मुलांना मॅक्झिमम टाईम हा प्रश्न जर दोन पार्टमध्ये विचारला जातो, दोन पार्टमध्ये विचारलं तर हा पाप आन्सर लिहायचं आणि फक्त प्रकार विचारलं तर 4 मार्काला प्रकार येऊ शकतात. पण करताना दोन्हीही करायचे, दोन्हीही महत्त्वाचं आहे. दोन्ही जर कॉम्बो कंबाईनचं विचारलं, एकाच वेळेला दोन्ही प्रश्न आले तर उत्तर लिहिताना त्या पद्धतीने लिहायचं. त्याचं मी तुम्हाला पुढे शेवट सांगेल उत्तर कसं एक्सपेक्टेशन आहे. त्यानंतर 8 नंबर आहे भारतातील नाणे बाजारातील समस्या स्पष्ट करा. 8 नंबर काय आहे? भारतातील नाणे बाजारातील समस्या स्पष्ट करा, म्हणजे ज्या समस्या भारतीय नाणे बाजारात त्या तुम्हाला स्पष्ट करायच्या आहे. त्यानंतर 9 नंबर आहे भारतातील भांडवल बाजाराची भूमिका स्पष्ट करा. 9 नंबर काय आहे? भारतातील भांडवल बाजाराची भूमिका स्पष्ट करा. जे भारतामध्ये असलेले भांडवल बाजार आहे मीन्स शेअर मार्केट, यांची काय भूमिका आहे ती तुम्हाला स्पष्ट करायची आहे. आणि 10 नंबर आहे स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. 10 नंबरचा प्रश्न काय आहे? स्थूल अर्थशास्त्राची व्याप्ती स्पष्ट करा. मुलांना आपल्या व्हाईट बोर्डची साईज छोटी असल्या कारणानं आपण पहिले हे 10 प्रश्न समजून घेतले. आपले साधारण 5-6 प्रश्न अजून आहे ते आपण पुढे कंटिन्यू समजून घेणार आहोत. तुम्ही एकदा हे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा 11 नंबर आहे उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. म्हणून 11 नंबर काय आहे? उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. म्हणून आपण ज्यावेळेस फरक स्पष्ट करा प्रश्न घेतला त्यावेळेस तुम्हाला बघा रूप उपयोगिता, काल उपयोगिता हे फरक आपण घेतले होते, तेच मित्रांनो उपयोगितेचे प्रकार आहे. मग तुम्ही इकडे प्रकार क्लिअर करा, तुम्हाला तिकडे ऑटोमॅटिक फरक स्पष्ट करा क्लिअर होणार आहे. त्यानंतर 12 नंबर आहे <clears throat> एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील संबंध स्पष्ट करा. 12 नंबर काय आहे? एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यातील संबंध स्पष्ट करा. त्यानंतर 13 नंबर आहे एकूण खर्च व एकूण प्राप्ती या संकल्पना स्पष्ट करा. एकूण खर्च व एकूण प्राप्ती ह्या संकल्पना स्पष्ट करा. त्यानंतर 14 नंबर आहे मक्तेदारीयुक्त स्पर्धेची ऑब्लिक बाजाराची. मग तुम्हाला शब्द वापरताना दोन्हीपैकी कोणता तरी एक शब्द वापरतील. म्हणजे प्रश्न बघा असा येईल, मक्तेदारीयुक्त स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा किंवा मक्तेदारीयुक्त बाजाराची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. कोणता जरी शब्द आला तरी उत्तर तुमचं एकच असणार आहे. त्यानंतर 15 नंबर आहे राष्ट्रीय उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहाचे द्विक्षेत्र प्रतिमान स्पष्ट करा. 15 नंबर आहे राष्ट्रीय उत्पन्नाच्या चक्रीय प्रवाहाचे द्विक्षेत्र प्रतिमान स्पष्ट करा. आणि शेवटचं 16 नंबर आहे भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य स्पष्ट करा. 16 नंबर काय आहे मित्रांनो? भारतीय रिझर्व्ह बँकेची कार्य स्पष्ट करा. मुलांना या 16 प्रश्नापैकी तुमच्या प्रश्नपत्रिकेत 101% 101% 5 क्वेश्चन येणार आहे आणि त्यापैकी तुम्हाला 3 क्वेश्चन म्हणजे 3 प्रश्न लिहायचे आहे. मुलांना तुम्हाला आपण ह्या आधी सांगितले, तुम्हाला जर विश्वास पटत नसेल तर तुम्ही मागील वर्षीचे आपले काही IMP video आणि क्वेश्चन पेपर मॅच करून बघू शकता की जेणेकरून तुमची खात्री पटेल. आता मित्रांनो आपण प्रश्न समजून घेतले, पण पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे ते मुलांनो आता आपण कंटिन्यू समजून घेऊयात.
तर मुलांनो आता एक आपण सिमिलर हा 11 नंबरचा क्वेश्चन जो आहे तो आपण डेमो म्हणून घेऊया. तर समजा उदाहरण घ्या, हे तुमचं आहे आन्सर शीटचं पेज. हे काय आपलं आन्सर शीटचं पेज. इथे एक मुलांना समास असतो, इथे एक वरती एक समास असतो, हे तुम्हाला माहिती आहे. इथे असे छोटे छोटे चौकोनी बॉक्स असतात. आता तुम्ही जनरल जो पेपर बघा त्याच्यामध्ये असे बॉक्स नसतात. हे बॉक्स जे असतात ते तुमच्या बोर्डाच्याच पेपरमध्ये असतात. तुम्ही जनरल फुसके पेपरमध्ये तुम्हाला दिसणार नाही. हे फक्त तुम्हाला कुठे दिसतील, only and only board question paper. मग इथे तुम्हाला एक बॉक्स असतो, इथे दिलं असतं Q number means question number, दिलं असतं प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता कितवा प्रश्न क्रमांक, तिसरा म्हणजे 3 नंबरचा प्रश्न लिहिला. तुमच्या प्रश्नपत्रिकेत हा प्रश्न आहे, उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. तुम्ही समजा 1 नंबर टाकला, 1 नंबर. आता प्रश्न आपल्याला लिहायचा नसतो, तुम्ही प्रश्न सांगितले मी अंडरलाईन केली तर तुमचा प्रश्न असं मी समजा, त्याच्यात तुम्ही एक तर काय करता, उत्तर असं नाव लिहितात किंवा असं बाण करतात, बरोबर. मग समजा ते उपयोगितेचे प्रकार स्पष्ट कराय. मग समजा पहिलं इथं रोमन अंक 1, समजा पहिलं मी टाकलं रूप उपयोगिता. पहिला काय प्रकार टाकला, रूप उपयोगिता. हां, आता ह्या याच्या पुढची जागा आहे, ही पुढची जागा ही रिकामीच सोडायची, ही पुढची जागा आणि त्याच्या पुढच्या लाईनची अर्धी जागा म्हणजे इथपर्यंत एवढी जागा रिकामी ठेवायची. एवढी जागा काय करायची, रिकामी ठेवायची. आणि दुसऱ्या लाईनच्या अर्ध्यापासून म्हणजे बघा पहिल्या लाईनची अर्धी जागा तुम्ही रिकामी ठेवली, दुसऱ्या लाईनच्या अर्धी ठेवली, तिथून अर्ध्यापासून तुमचं ते एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण सुरू करायचं. साधारणतः 3 लाईन स्पष्टीकरण लिहिलं. त्याच्यानंतर 2 नंबरचा पॉईंट, 2 नंबर समजा मी लिहिलं स्थल उपयोगिता, 2 नंबर लिहिलं स्थल उपयोगिता. ते पॉईंट मी लिहितोय मुलांनो, स्थल उपयोगिता. आता बघा हा जो पेस आहे हा काय असणार, ब्लँक, आणि इकडचा अर्धा पेस हा ब्लँक, इथे रिकामा ठेवायचा. म्हणजे ज्या वळीवर तुमचा पॉईंट असणार आहे त्याच्या पुढची जागा आणि दुसऱ्या वळीला जेवढ्या जागेत पॉईंट आहे ती जागा रिकामी ठेवायची तुम्हाला. म्हणजे बघा मी हे बॉक्स केले, बॉक्सची जागा काय पाहिजे आपल्याला, रिकामी, ही जागा रिकामी ठेवायची. तेव्हा ही जागा तुमची रिकामी असेल. मग तुम्ही इथे चालू करणार 1 2 3, झालं 3 ओळी एक्सप्लेनेशन. त्याच्यानंतर तिसरा प्रकार समजा मी घेतलं तर काळ उपयोगिता, तिसरं काय घेतलं, काल उपयोगिता. त्याचं पण तसंच, हा प्लेस रिकामा ठेवायचा, इकडं हा पेस रिकामा ठेवायचा. तर इथं तुम्ही चालू करणार 1 2 3. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला मी 3 पॉईंट दाखवले. अशा पद्धतीने तुम्हाला पॉईंट लिहायचे, मुद्दे लिहायचे 4. तुम्ही जर 4 मुद्दे लिहिले तर तुम्हाला मिळतील 4 पैकी 4. कमीत कमी मिनिमम तुमचे 4 पॉईंट तुमच्या पेपरमध्ये पाहिजे. पण मुलांनो जर तुम्हाला शुअरिटी असेल की आपण लिहिलेलं उत्तर 100% बरोबर आहे तर 4 पॉईंट, पण तुम्हाला थोडंसं डाऊट असेल एखादा पॉईंट चुकू शकतो, अशा वेळी आपण किती पॉईंट लिहायचे, 5 पॉईंट लिहायचे. किती पॉईंट लिहायचे? 5, की जेणेकरून 5 पॉईंट लिहिले आणि एक पॉईंट जर चुकला तर आपले किती बरोबर येतील? 5 वजा 1 4 बरोबर येतील. तरीसुद्धा आपल्या पैकीचे पैकी मार्क्स पडू शकतात. एखादा पॉईंट जास्त लिहिला तर अडचण नाही, पण कमी लिहायचा नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. मुलांनो आपण जो आपला प्रश्न तिसरा होता, खालील प्रश्नाची उत्तरे लिहा, या प्रश्नाचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन होते ते समजून घेतले. तसेच या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे तेही आपण समजून घेतलं. मुलांना तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.